नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नुकतीच आषाढी एकादशी झाली. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी बरं का. चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चातुर्मास हा साजरा केला जातो किंवा त्याचे व्रतवैकल्य हे पाळले जातात. आता चातुर्मासाच्या ज्या वेळेला सुरुवात होते त्यावेळेला जी एकादशी येते त्याला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजेच आपली पंढरपूरची वारी झाली की नाही ती एकादशी मोठी, त्यालाच देवशयनी एकादशी असं म्हणतात. आणि जी कार्तिक महिन्यात एकादशी येते की नाही त्याला त्याला प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं. प्रत्येक एकादशीला वेगवेगळी नावं आहेत आणि त्याचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं आहे. जसं जसं आपल्याला वेळ मिळेल ना तसं तसं ह्या गोष्टी पण मी तुम्हाला नक्की सांगत जाईल. आता ही जी आपली पहिली जी देवशयनी एकादशी आहे किंवा आपण जी मोठी एकादशी म्हणतो आषाढातली, त्याला देवशयनी एकादशी का म्हणतात बरं? कारण दक्षिणायन सुरू होतं. म्हणजे काय, तर दक्षिणायन म्हणजे आपलं जे एक वर्ष आहे ते देवांची एक दिवस किंवा एक रात्र असते. आता दक्षिणायन सुरू झालंय म्हणजे हा काळ तर देवांचा विश्रांतीची वेळ, आणि म्हणून चातुर्मासामध्ये देव शयन करायला म्हणजेच विश्रांती करायला जातात. आणि म्हणून या दिवसापासून म्हणजेच मोठ्या एकादशीपासून देव शयन करायला म्हणजेच विश्रांती करायला जातात, म्हणून याला देवशयनी एकादशी असं म्हणतात. या काळामध्ये आपलं असुरांपासून किंवा वाईट प्रवृत्तीपासून रक्षण व्हावं म्हणून या काळामध्ये सगळेजण व्रतवैकल्य करतात, देवाची प्रार्थना करतात. या चार महिन्यामध्ये स्त्रियासुद्धा उपास तापास करत असतात, पुरुष मंडळीसुद्धा उपास तापास करतात. काही व्रत किंवा व्रतवैकल्य असतात, काही नियम ठरवले जातात. म्हणजे कुठला नियम? चातुर्मासामध्ये मला आठवतं माझ्या आजीनी पारिजातकाचा लक्ष वाहण्याचा एक नियम केला होता. म्हणजे चातुर्मासामध्ये एक लक्ष पारिजातकाची फुलं ती आणायची आणि देवाला व्हायची. काय मजा असायची पहाटेच्या वेळेला, ज्यावेळेला पारिजातकाचा सडा कोणाच्याही दारात पडलेला असेल, त्या पारिजातकाच्या झाडाखाली मस्त छान कापड अंथरून ठेवायचं, त्याच्यावर पडलेली टपाटपा पडलेली पांढरी स्वच्छ आणि केशरी काठाची ती पारिजातकाची फुलं गोळा करायची, घरी आल्यावरती मोजायची आणि त्याचा लक्ष देवाला व्हायचा. मग ते ठरलेलं असायचं की रो रोज किती फुलं व्हायची, काय व्हायची. मग कधी अडचण आली तर एखाद्या वेळेला ते फुलं कमी जास्त पण होत असेल, परंतु असाच लक्ष पारिजातकाच्या फुलांचा, बेलाचा, नंतर दुर्वांचा लक्ष व्हायला जातो. तसंच आणखीन चातुर्मासामध्ये काय काय व्रतवैकल्य केले जातात. सोमवार, शुक्रवार, श्रावणी सोमवार, शुक्रवार हे तर असतंच, त्याशिवाय एकान्न जेवायचं. म्हणजे भाकरी फक्त खाणार असाल तर फक्त भाकरी खायची. कोणी फक्त भाकरी आणि एखादी ठराविक भाजी चार महिने खातं, कोणी कॉटवर बसत नाही, गादीवर बसत नाही, कोणी चहा सोडतं. अनेक प्रकारचे व्रतवैकल्य केले जातात. आपल्या आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकामध्ये याची सगळी माहिती दिलेली आहे. आणि ह्याचं कारण एकच आहे की ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आपण करायच्या का नाही हा प्रश्न वेगळा. याशिवाय आता नवीन पिढी जी आहे ती चातुर्मासामध्ये आणखीन वेगवेगळे उपक्रम करते. बरेच तरुण मंडळी यावेळेला गरजू मुलांना किंवा काही कुटुंबांना मदत करतात, काही एक नियम करतात की रोज मी इतकं करीन. काही जण असतात ते या चातुर्मासामध्ये रोज मी इतके एकवीस सूर्यनमस्कार घालीन. थोडक्यात काय की आपल्या शरीराकरता, आपला मनोनिग्रह वाढण्याकरता सुद्धा या चातुर्मासाच्या व्रतवैकल्यांचा खूप उपयोग होतो. कारण रोज रोज एकच भाकरी किंवा एकच कुठली गोष्ट करणे म्हणजे तुमचं मनावर नकळत नकळत ताबा होतो, सतत देवाचं नामस्मरण होतं आणि देवाच्या नामस्मरणाची महती मी तुम्हाला सांगायला नको, ती सगळ्यांनाच आपल्याला माहिती. असं हे चातुर्मासाचं महत्त्व आहे. या महिन्यामध्ये विष्णू तसंच शंकराची आणि सगळ्याच देवांची अतिशय मनोभावे पूजा केली जाते. आणि मगा सांगितल्याप्रमाणे याच्यात आपल्याला दोन तीन स्वतः म्हणजे शा-, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि शिवाय आपण धार्मिक गोष्टी करत असल्यामुळे सकारात्मक जी वृत्ती असते ती आपली वाढीला लागते. तसंच एक मुख्य सांगायचं राहिलं की श्रावण महिन्यात आणि चातुर्मासामध्ये बरेच जण कांदा, लसूण आणि वांगी खात नाही. आणि ज्या वेळेला खंडोबाचं नवरात्र होतं, चंपाषष्ठी असते, त्या दिवशी देवाला किंवा खंडोबाला सगळं हे कांद्याच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो, वांग्याचा वगैरे, आणि मग नंतर कांदा लसूण भरीत किंवा वांग खायला सुरुवात करतात. अर्थात आता अगदी बोटावर मोजण्या इतके लोक हे पाळतात, परंतु पूर्वी प्रत्येक घरामध्ये हे वांग न खाणे, कांदा लसूण न खाणे या गोष्टी पाळल्या जायच्या. जसं याला धार्मिक महत्त्व दिलं, या प्रत्येक गोष्टींमागे शरीराची काळजी घेण्याकरता सुद्धा हे नियम बनवले. कारण वांग हे वातूळ असतं. या दिवसामध्ये वांग जर आपण खाल्लं जास्त प्रमाणात, एकदा खाल्ल्याने काही प्रॉब्लेम येत नाही, पण जास्त प्रमाणात जर खाल्लं गेलं तर त्यापासून आपल्या शरीराला अपाय होतो. तसंच मला एका जाणकार व्यक्तीने सांगितलं की आता या दिवसामध्ये नवीन कांदा लावला जायचा आणि त्यामुळे त्याच्या आतला जो पांढरा भाग असायचा की नाही, तो आपल्या शरीराला थोडासा अपायकारक असायचा, म्हणजे त्याने वातप्रकृती वाढायची, गॅसेस व्हायचे किंवा आणखीन काही प्रॉब्लेम्स वाढत असतील. त्यामुळे कांदा लसूण खाऊ नये असं म्हटलं जातं आणि बरेच जण हे पाळतात सुद्धा. म्हणून आपण ह्या त्या चार तीन चार महिन्यामध्ये म्हणजे कार्तिक एकादशीपर्यंत आपण बरेचसे अशा काही आज मेनू आहेत किंवा बरेच असे आपले पदार्थ आहेत, बरेच अशा भाज्या आहेत, अशा छान छान गोष्टी ज्या कांदा लसूण न घालता सुद्धा उत्तम होतात, अशा गोष्टी आपण बघणार आहोत. अशी ही चातुर्मासाची माहिती. म्हणजेच काय की या चार महिन्यामध्ये आपल्या स्वतःच्या उन्नतीकरता आपण व्रतस्थ राहायचं, सदाचरण म्हणजे चांगलं आचरण ठेवायचं, खोटं बोलायचं नाही किंवा कुणालाही उलट बोलायचं नाही. ह्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या आपल्या आयुष्यामध्ये सहज घडल्या जातात या सगळ्यांवर ताबा मिळवणे, संयम करणे म्हणजेच chaturmas होय. मग याच्यामध्ये काही लोक एकभुक्त सुद्धा राहतात. मग एकभुक्त राहिल्यामुळे आपल्या मनावर, आपल्या भुकेवर सुद्धा संयम करणे हा सुद्धा एक चातुर्मासातील या सगळ्या व्रतवैकल्यांचा अर्थ आहे. अशा पद्धतीने तुम्ही chaturmas साजरा करू शकता. आता या चार महिन्यामध्ये म्हणजे देवशयनी एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपण कांदा लसूण विरहित, वांगे विरहित अशा काही रेसिपी बघणार आहोत. मग ते एखादा मेन्यू असेल, एखादा पदार्थ असेल किंवा एखादी भाजी असेल किंवा एखादी छानशी ग्रेव्ही सुद्धा असेल. चला तर मग आपण आपल्या नवीन सिरीजला सुरू करूया. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना चातुर्मासाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.